येणारी निवडणूक आताच माझ्या आजीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे ही कुठल्या ग्रामपंचायतची निवडणूक नाही, जिल्हा परिषदची नाही, पंचायत समितीची नाही, आपल्या देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. आपण सर्वजण शेतकरी आहेत. दहा वर्षापूर्वी ज्यावेळेस आपल्याला मोदी मोदी लाट आली होती, गुजरातचा खोटा विकास दाखवला गेला, स्वामीनाथन आयोग लागू करण्याचं आम्ही आपल्याला आश्वासन दिलं गेलं, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू असं सांगितलं गेलं, प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख देऊ असं सांगितलं गेलं, वर्षाला दोन कोटी बेरोजगारांना नोकऱ्या देऊ असं सांगितलं गेलं, महागाई कमी करू असं सांगितलं गेलं. असं सगळ्या खोट्या गोष्टी सांगून आपल्याला ह्या देशाची सत्ता या भारतीय जनता पार्टीने हस्तगत केली दहा वर्षापूर्वी. दहा वर्षात काय झालं? दहा वर्षापूर्वी आपण सगळेजण शेतकरी आहेत, आपलं आपल्या पुरतंच बोलू फक्त. दहा वर्षापूर्वी आपल्याला एक एकर नांगरण करायला सहाशे ते सातशे रुपये लागत होते, आज दोन हजार रुपये लागते, बरोबर आहे ना? दहा वर्षापूर्वी एक कट्टा सोयाबीनचा भरडायला मशीनवाला पन्नास रुपये घेत असेल का? किती जास्त घेतो तुमच्या गावात? आज दीडशे ते दोनशे रुपये घेते, अडीचशे. जरा तुमच्या महागाई जास्त दिसते. अशी कुठली गोष्ट आहे शेतीची त्याला जीएसटी लागू नाही? भाव काय सोयाबीनचा? दहा वर्षापूर्वी साडेचार हजार, आज पण साडेचार हजार. खर्च डीएपीचं सहाशे रुपयाचं पोतं चौदाशे वर गेलंय. कोरेजनची बाटली आज किती रुपयाला मिळते? एक फवारणी करायची मला किती पैसे लागतात? त्या प्रमाणात आपलं उत्पा शेतीमालाचे भाव वाढले का? स्वामीनाथनजींना यांनी भारतरत्न दिला, पण खरा भारतरत्न कधी दिला समजला असता? त्यांनी स्वामीनाथन आयोग जर लागू केला असता आणि शेतकऱ्याचं कल्याण केलं असतं तर त्या भारतरत्न देण्याला अर्थ होता असं मला वाटतंय. त्यांनाही आनंद वाटला असता. एका बाजूला शेतकऱ्याला प्रत्येक गोष्टीत सोयाबीनचे भाव अकरा हजार रुपये पण गेलते, आज या ते आपल्या गावातल्या कित्येक शेतकऱ्याच्या घरात तीन तीन वर्ष सोयाबीन घरी असेल, आहे का नाही घरी? कसं ठेवलंय आपण? आज भाव वाढल, उद्या भाव वाढल, त्याचं वजन कमी व्हायला लागलं वरचेवर, त्याची पिटी व्हायला लागली बघा उडून.
पण भाव काय वाढत नाही? का वाढत नाही भाव? आताच दादानी सांगितलं की एवढं तेल आयात केलं, किती लाख टन, पण तेल आयात केलं ते केलं, ठीक आहे, माणसाला खायला लागतं म्हणून त्याला समजून घेऊ आपण. सोयाबीन पासून सोयाबीन शंभर किलो गाळलं तर त्यातलं फक्त अठरा किलो तेल निघतं, बाकीचे निघते डीओसी. आणि डीओसीच्या भावावर सोयाबीनचा भाव आंतरराष्ट्रीय बाजारात ठरतो. म्हणजे डीओसी आयात करायची काय गरज आहे? डीओसी माणसाला खायला लागते का? डीओसी कोण खाते तुम्हाला माहित आहे का? डीओसी कोंबडे खातेत. मग यांना माणसापेक्षा कोंबड्याची काळजी जास्त आहे. मग अशा सरकारच्या पाठीमागे राहायचं का आपण? मला आपल्याला सांगायचंय, ही जे लोक आहेत, आपण सगळेजण शेतकरी आहेत. आपल्यातला कुठल्याही एका शेतकऱ्यानं, कुठल्याही एका माणसानं एक कारण सांगावं, एक, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी भाजपला मतदान करावं, एक कारण सांगावं. त्यांच्याकडं शेतकऱ्यांना म्हणजे भाजप सरकारनं शेतकऱ्यांसाठी ही गोष्ट चांगली केली म्हणून आपण शेतकऱ्याला मतदान करावं असं एक कारण सांगावं. एकही कारण नाही. गेल्या दहा वर्षात याआधी ज्यावेळेस युपीए सरकार होतं, मनमोहन सिंग पंतप्रधान होते, पवार साहेब कृषी मंत्री होते, त्यावेळेस सत्तर हजार कोटीची कर्जमाफी शेतकऱ्यांना केली होती. केली होती का नाही? दहा वर्षात मोदी सरकारनं शेतकऱ्याचं किती कर्जमाफ केलं? एखादा शेतकरी आहे का कोण मोदी सरकारनं, केंद्र सरकारनं कर्जमाफी केलेला? पंधरा लाख कोटी रुपयाची कर्जमाफी त्यांनी उद्योगपतीची केली. म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला यांच्याकडे पैसे नाहीत, पण मोठे मोठे उद्योगपती जे बँका बुडवतेत, उद्योग बुडवतेत, देश सोडून पळून जातेत, ह्यांची कर्जमाफी करायला ह्या सरकारकडे पैसे आहेत. पंधरा लाख कोटी रुपयाची कर्जमाफी केली त्यांची. मग अशा लोकांच्या पाठीशी राहायचं का आपण? आपण आपण पीक विमा तर आपल्या जिल्ह्याचा काय सगळ्यात स्पेशलिस्ट विषय आहे, बरोबर आहे ना? आपल्या विम्याच्या अनुदानाच्या बाहेर येऊ दिलं नाही कधी ना कधी. आपण अनु बॅरेज मागितले, पाणी का आलं नाही म्हणून विचारलं नाही. विमान अनुदान आपण विम्यावरच बोलू आता. नाही, महत्वाचा सगळ्यात मोठा मुद्दा तीच आहे की आपला दोन हजार वीसचा पीक विमा, पहिली याचिका पहिली याचिका शिवसेनेच्या वतीनं आपण संभाजीनगर उच्च न्यायालयात दाखल केली, पहिली याचिका. अजून जर कुणाला त्याचे पुरावे पाहिजे असतील, काय पाहिजे असेल, आमची खुली चर्चा खासदार साहेबांनी मागेही आव्हान केलं, अजूनही आव्हान आहे आमचं, आपण खुली चर्चा करू त्या बाबतीत. आणि आम्ही काय म्हणलं, जी कंपनीकडनं पैसे वसूल करून शेतकऱ्यांना द्या. समोरच्या लोकांनी याचिका काय केली की जर कंपनीनं पैसे नाही दिले तर सरकारनं द्यावे. सरकारचे पैसे म्हणजे कुणाचे पैसे? आपलेच पैसे. म्हणजे कंपनीला का सोडायचं? कंपनी जावाई आहे कोणाची?
दोन हजार वीसच्या पीक विम्याच्या बाबतीत अठरा सुप्रीम कोर्टापर्यंत हा लढा गेला. प्रति हेक्टरी अठरा हजार रुपये शेतकऱ्याला मदत करा असं सुप्रीम कोर्टानं आदेश दिले. आले का अठरा हजार रुपये आजपर्यंत तरी? दोन हजार चोवीस चालू आहे. फक्त पहिल्यांदा सहा हजार आठशे, नंतर चार हजार, असं दहा हजार काहीतरी पैसे प्रत्येकाला आले. दोन हजार वीसच्या पीक विम्याच्या बाबतीत ज्यावेळेस पहिल्यांदा याद्या जाहीर झाल्या, दोनशे कोटी रुपयाची सुप्रीम कोर्टानं भरून घेतले होते. पहिल्यांदा याद्या प्रत्येक ग्रामपंचायतीला लागल्या. त्यावेळेस खामसवाडीला किती लोकांची नाव होती पहिली यादी? ज्यावेळेस आपण आंदोलन केलं शिवसेनेच्या वतीनं, दिवाळीमध्ये उपोषण केलं, त्याच्या आधी प्रत्येक आपल्या तालुक्यातल्या फक्त सात हजार शेतकऱ्याची नाव होती. त्यानंतर आपण त्यांना सांगितलं की आज चालणार नाही, ज्या शेतकऱ्यांनी विमा भरला ह्या सगळ्या शेतकऱ्यांना विमा दिला पाहिजे. ह्यांचा प्लॅन काय होता? N D R F S D R F मध्ये ज्या शेतकऱ्यांना मदत मिळाली त्या शेतकऱ्यांना पैसे द्यायचे आणि दोनशे कोटीत सगळा विषय मिटवायचा, साडेपाचशे कोटी द्यायचे नाहीत, हा प्लॅन होता. परंतु आपण हाणून पाडला. त्यामुळं आपल्या जिल्ह्या आपल्या तालुक्यातच सांगतो मी, सात हजाराचे शेतकरी वाढून एकोणऐंशी हजार शेतकरी वाढले. एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांची यादी तयार झाली आणि त्यांना ते पैसे मिळाले.